अ, सर्वांना सविनय जय भीम. मी महाराष्ट्र राज्य संघटक मार्शल अनिकेत उबाळे. अ, आपण पाहत आहात की कल्याण शहरामध्ये अ, आदरणीय भंते गौतम रत्न महाथेरो यांच्या नेतृत्वामध्ये एक भव्य असा आक्रोश मोर्चा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी काढण्यात आला. अ, हो, हा जो आज मोर्चा होता तो दुपारी तीन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून निघाला. अखंड महाराष्ट्रभर असे मोर्चे व्हायला हवेत, जेणेकरून फक्त महाराष्ट्र सरकारच नाही, फक्त जिथे महाबोधी महाविहार आहे, महाबोधी विहाराचा बिहार गव्हर्नमेंटच नाही, तर प्रत्येक राज्यामध्ये, शहरांमध्ये आणि गावांमध्ये अशा पद्धतीचे मोर्चे व्हावेत की जेणेकरून महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात असावे. आम्ही कोणतीच अवांतरी मागणी करत नाही आहोत. ज्या पद्धतीने हिंदूंचे धर्मस्थळ हिंदूंच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनांचे जे त्यांचे स्थळ आहेत ते त्यांच्या ताब्यात आहेत आणि मुसलमानांच्या मस्जिदी त्यांच्या ताब्यात आहेत. आम्ही फक्त आणि फक्त आमच्या बौद्धांचा हक्क मागत आहोत. तो बौद्धांचा हक्क, जो बौद्धांचा हक्क भारतीय संविधानाच्या आर्टिकल पंचवीस आणि सव्वीस मध्ये तुम्हाला तुमच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य देते आणि आर्टिकल सव्वीस नुसार तुम्हाला तुमच्या धार्मिक संस्था, शिक्षण संस्था हे सांभाळण्याचा अधिकार सुद्धा भारतीय संविधान देते. हा आमचा मूलभूत अधिकार आहे आणि हा अधिकार ज्या पद्धतीने राम मंदिराचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टातून आला, त्याच पद्धतीने महाबोधी महाविहाराचा मुद्दा देखील येणाऱ्या काळात सुप्रीम कोर्टामधूनच आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. समता सैनिक दल अतिशय त्वेषाने या सर्व आंदोलनामध्ये सहभागी आहे. प्रत्येक राज्य, गाव, जिल्हा, शाखा, जिथे जिथे संघटनेच्या शाखा आहेत तिथून तिथून भव्य मोठ्या प्रमाणावरती मोर्चे आणि निषेध आंदोलनं काढण्याचं नियोजित केलेलं आहे. तुर्तास हा आजचा मोर्चा इथे संपला म्हणजे ही संपलेलं नाही, ही सुरुवात आहे. याही पुढे अशीच आंदोलन या पद्धतीने चालू राहतील. तुर्तास सर्वांना जय भीम.